शेतकरी मित्रांनो, हा एक केळीचं झाड आहे. आता केळीमध्ये जे मुळं आपण म्हणतो की अपटेक करणारी मूळ कोणते असते, तर मी आज तुम्हाला प्रत्यक्ष दाखवणार आहे. ह्या ठिकाणी तुम्ही पहा, एक मेन रूट आहे आणि त्याला लागून आजूबाजूला तंतुमुळं तुम्हाला दिसत असतील. या ठिकाणी हे जे तंतुमुळं असतात, हे तंतुमुळं जे असतात हे मेन रूटला लागून सबरूट किंवा तंतुमूळ ज्याला आपण म्हणतो, आपल्याला याची संख्या जास्त पाहिजे. आता या केळीला आपण कोणत्याही प्रकारचं खत जर दिला तर ते झपाट्याने अपटेक करून आपल्या पिकाला उपलब्ध करून देईल, कारण सगळ्यात जास्त अपटेकिंग कॅपॅसिटी या तंतुमुळांमध्ये असते. हे जे बारीक बारीक तुम्हाला दिसतंय हे जारवा, हे अपटेक व्यवस्थित करतं. तर ह्याची संख्या वाढली पाहिजे. तर याचं निरीक्षण आपला व्यवस्थित तुम्ही करून पहा.